नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या माध्यमातून आपण खूप दिवसांनी भेटत आहोत. आज यायचे यायचं कारण मुख्यतः म्हणजे आपली जी शिक्षक भरती चालू आहे ती खरंच नियमाला धरून आहे का? माझा प्रत्येक व्हिडिओ ह्यासाठी होता. बऱ्याच मुलांनी मला कमेंट अशा केल्यात की मॅडम चाललंय ते सगळं चालू दे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, ज्या ज्यावेळी आपल्यावर अन्याय होतो ना त्यावेळीच आपण जर आवाज उठवला तरच कुठेतरी आपल्याला न्याय मिळतो. आज शिक्षक भरतीमध्ये जे जे गोष्टी घडत आहेत ह्या पूर्णपणे नियमबाह्य आहेत. खरं तर ही शिक्षक भरती कोर्टाच्या अधीन होती, पण कोर्टाने असं कुठेही सांगितलेलं नाहीये की तुम्ही नियमबाह्य शिक्षक भरती करा किंवा नियम डावलून शिक्षक भरती करा. परंतु आपले राज्याचे शिक्षण मंत्री महोदय आहेत हे तर नियमबाह्य सगळी गोष्ट कामं करायला बसलेले आहेत. त्यांना पवित्र पोर्टल काय आहे हे माहीत आहे की नाही हे पहिले आपण सगळ्यांनी माहीत करून घ्यायला पाहिजे. आणि नसेल माहिती तर माझं शिक्षण मंत्री महोदयांना सांगणं आहे की साहेब, तुम्ही पहिले पवित्र पोर्टल काय आहे, कन्सेप्टची काय आहे तुम्ही माहिती करून घ्या. तुमच्या युती सरकारमध्येच हे पोर्टल दोन हजार सतरामध्ये आलेलं होतं, तेव्हा तुमचंच सरकार होतं, शिवसेना आणि भाजपा. देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे पवित्र पोर्टल का आणलं होतं? तर शिक्षण क्षेत्रामध्ये होणारा भ्रष्टाचार आणि मुलांना मिळणारे गुणवत्तादायक शिक्षक शिक्षक मिळण्यासाठी हा पोर्टल आणलं होतं. ह्याच्यासाठी सहा महिने मेहनत घेतली, शिक्षण तज्ज्ञांनी काम केलं, ह्याची नियमावली तयार केली. परंतु सेकंड टेट घेताना ह्या नियमावलीचं पूर्णपणे उल्लंघन केलं. दीपक केसरकर साहेब, तुमचा डिपार्टमेंट, तुमचा विभाग आणि तुमचे अधिकारी वर्ग खरंच प्रामाणिकपणे काम करतात की नाही याची पडताळणी करा, शहानिशा करा. मी युवाशाही संघटनेच्या वतीनं तुम्हाला ओपन चॅलेंज करते, झालेली शिक्षक भरती पूर्ण नियमबाह्य कशी आहे ती. झोपेतून उठल्यासारखं परिपत्रक काढायचं, शासन निर्णय काढायचा आणि बुलेटिन द्यायचं म्हणजे तुम्ही नियम दाखवताय आणि नियम लावताय याचा अर्थ असा होत नाहीये. शिक्षक भरतीची जेव्हा पहिली नोटिफिकेशन तुमची पडली परीक्षेसाठी तेव्हाच तुमचे नियम जाहीर पाहिजे होते. परंतु शिक्षण मंत्री महोदय, तुमच्याकडे कोणताही चुकीचा गट जेव्हा मागणी करतो तेव्हा तुम्ही कोणत्याही मागणीची शहानिशा न करताना त्या गटाची मागणी मंजूर करता. ह्याचं कारण दुसरं काही असू शकतं, परंतु जर तुम्ही त्या मागणीचं कुठल्याही प्रकारे विचार विनिमय किंवा कुठल्याही गोष्टीची शहानिशा पडताळणी करत नसाल तर तुम्ही शिक्षण मंत्री महोदय कसे असू शकता?
तुमच्या मतदारसंघात तुम्ही निवडून यावं म्हणून तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये डी एड बी एड धारकांना शिक्षण सेवक म्हणून रुजू करून घेता. अहो, पण तुम्ही हजार रुपये फी भरून आमच्याकडनं दोन हजार तेरापासून टी ई टी लागू केली, दोन हजार दहापासून सी टी ई टी लागू केली. तेव्हापासून आमचे काही बांधव किंवा माझे बा बंधू आणि भगिनी ह्या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होत आहेत. एवढंच ना, सतरापासून टेट काढली, म्हणजे D Ed, B Ed, T E T, C T E T आणि टेट ह्या पाच परीक्षा उत्तीर्ण करून लाखोच्या संख्येने आम्ही टेट धारक आज घरी बेरोजगार पडलो. तुमची भरती सहा वर्षातून तुम्ही काढली, ती सुद्धा नियमबाह्य. त्यात पन्नास हजार जागेचं आश्वासन दिलं होतं आम्हाला. ज्या टायमाला मी अश्विनी कडू आणि युवाशाही संघटना आंदोलनाला बसली होती अकरा एप्रिलला, तेव्हा तुम्ही पन्नास हजार शिक्षक भरती करतो म्हणून आश्वासन दिलं आम्हाला. त्या आश्वासनाचं तुम्ही काय केलं? हा, तीस हजाराचा शासन निर्णय काढलात भरतीसाठी, परंतु चार हजार आठशे जागा साधन व्यक्ती म्हणून. साधन व्यक्तीची कन्सेप्ट काय शिक्षण मंत्री महोदय तुम्ही सांगू शकता का? तुमच्या अधिकारी वर्गाला साधन व्यक्ती म्हणजे काय हे माहिती नाही आणि तुम्ही चार हजार आठशे जागा राखून ठेवल्यात त्याच्यासाठी. बरं, इतकंच नाही, सोलापूर जिल्हा परिषदचा बिंदू नामावली घोळ निघाला, तो गोंधळ बाहेर पडताच तुम्ही दहा टक्के जागा कपात केल्यात. आयत्या वेळी जेव्हा यादी लागली तेव्हा पंचावन्न साठचा तुम्ही निर्णय दाखवलात. जो निर्णय नाही एन सी टी दाखवू शकत नाही, के व्ही एस केंद्रीय विद्यालय सुद्धा दाखवत नाही किंवा इतर राज्यात सुद्धा लागू नाही, तो निर्णय तुम्ही महाराष्ट्र राज्यात पहिल्यांदा लागू केलात. आणि हे मागासवर्गीयांना अन्याय व्हावं, आधीच बिंदूंचा गोंधळ चालू आहेच, पण अजून मागासवर्गीयांना अन्याय कसा होईल ह्यासाठी तुम्ही पंचावन्न साठचा जाचक नियम लावलात. आज कोर्टामध्ये हजारोच्या संख्येने याचिका पडल्यात, ह्याला कारणीभूत शालेय शिक्षण विभाग आहे. कुठलाही उमेदवार स्वतःचे पैसे खर्च करून कोर्टामध्ये जाऊ शकत नाही. जे उमेदवार दहा दहा पंधरा पंधरा वर्ष शिक्षक भरतीची वाट बघतात चातकासारखी, ते उमेदवार भरतीसाठी कोर्टात जाऊ शकत नाही, कारण तुमच्या चुकीच्या निर्णयामुळे उमेदवार हजारोच्या संख्येने कोर्टात गेले. आणि भरतीवर जो गोंधळ चालू आहे सतरापासून, तो तुमच्या शिक्षण मंत्री महोदय आणि तुमच्या अधिकारी वर्गामुळे होतो. आणि तुम्ही जो आज हाता रोजचा गोंधळ काढलात ना, तुम्हाला मनाला येईल तसे तुम्ही निर्णय लावताय. अहो, तुमच्याकडे नियमावली आहे, युती सरकारमध्येच पवित्र पोर्टल आणलंय. मी तुम्हाला ओपन चॅलेंज करते देवेंद्र फडणवीस साहेबांना, तुम्ही आणलं पवित्र पोर्टल, मग त्या पवित्र पोर्टल तुम्ही काय केलं? का नियमबाह्य तू नियमबाह्य भरती तुमच्या सरकारच्या काळामध्ये होतीये, याचा तुम्ही जा विचारा तुमच्या शिक्षण मंत्री महोदयांना.
माझं ओपन चॅलेंज आहे शिक्षणमंत्री महोदयांना आणि त्यांच्या पूर्ण विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना, मीडियासमोर बसून आम्ही टेट धारक काही आणि तुम्ही लोक मीडियासमोर बसा आणि सर्व गोष्टीचे तुमचे नियम कसे चुकलेत, तुम्ही कसं नियम डावललेत हे आपण मीडियासमोर क्लिअर करूया, लाईव्हमध्ये क्लिअर क्लिअर करूया. कारण की आम्हाला माहिती आहे तुम्ही किती नियम डावललेत ते. टी ई टी फ्रॉडवाले तुमच्याकडे आले, तुम्ही सी टी ई टी ॲपियरला इन केलं. पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनपासून ते आत्तापर्यंत तुम्ही हजारो नियम बदलले. कायदा होता एक, सतराला तुम्ही नियमावली तयार केली होती, त्या नियमावलीचं कुठेही तुम्ही उल्ल उल्लंघन प्रत्येक ठिकाणी केलेलं आहे, त्या नियमावलीची कुठेही अंमलबजावणी होताना दिसली नाही. ॲपियर मुलं बसत नव्हती, ती त्यांना इन केलं. पंचावन्न साठचा जो घातक नियम कधीच नव्हता आजपर्यंत भरतीमध्ये, तो तुम्ही लावलात. खरं तर कुठल्याही भरतीची नियमावली ही परीक्षेच्या आधी दिली जाते मुलांना. आमच्याकडनं तुम्ही फी, मी देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांना विचारते की तुम्ही फी वसूल करण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम मुलांकडनं तुम्ही परीक्षा आधी घेतलीत का आणि मग तुम्ही नियम आम्हाला आयत्या वेळी सांगता का? आज जो निर्णय घेतलाय फक्त डी एड बी एड धारक, मग आम्ही T E T C T T TET धारकांनी करायचं काय? देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या काळातलं पवित्र पोर्टल आहे आणि एकनाथ शिंदे साहेब तुमचे शिक्षण मंत्री महोदय आहेत, दीपक केसरकर साहेब. मी तुम्हाला ओपन चॅलेंज करते की तुम्ही पहिले नियम डावलून जी भरती चालू केली, शिक्षक भरती नियम डावलून, ती भरती तुम्ही आधी व्यवस्थित करून द्या, नियमात करून द्या. नाहीतर लाखोच्या घरात आम्ही आम्ही टेट धारक जे T E T, C T E T, D Ed, B Ed आणि टेट दिलेले पाच एक्झाम दिलेले पाच उमेदवार आहोत, ते उमेदवार लाखोच्या संख्येने रस्त्यावर मंत्रालयामध्ये मंत्रालयाला वेढा घालू. कारण की तुम्हीच एक्झाम घेता, तुम्ही आमच्याकडनं फी वसूल करता आणि हे चुकीचे जाचक नियम लावून आमच्या पूर्ण आयुष्याची माती करताय. आज जो उमेदवार नैराश्यामध्ये चाललाय, जे काही उमेदवारांनी आत्महत्या केली, याला सर्वस्वी जबाबदार शिक्षण मंत्री महोदय आहे. पन्नास हजाराच्या घोषणेचं तुम्ही काय केलं हे पहिले जाहीर करा शिक्षण मंत्री महोदय. आणि तुमचे जे चुकीचे नियम आहेत, तुम्ही खरं सांगते पवित्र पोर्टलचा तुम्ही अभ्यास करा, तुम्हाला गरज आहे शिक्षण मंत्री महोदय. आणि जर असं काही झालं नाही तर पुढच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही डी एड बी एड धारक तर लाखोच्या घरात आहोत, परंतु स्पर्धा परीक्षा देणारेवाले पण उमेदवार खूप आहेत. येणाऱ्या निवडणुकीत बहिष्कार तर टाकू, नाहीतर कसे निवडून येता तुम्ही लोक हे पण आम्ही तुम्हाला बघतोच. आज आमच्या तुम्ही आयुष्याची माती जर करत असाल ना तर तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत तुमचं तुम्हाला घरी बसवायचं काम आम्ही नक्कीच करू.
त्याच्यामुळे जे शिक्षक भरती चालू आहे ही कशी नियमात होईल याचा पहिला विचार करा. चुकीचे नियम, एकतर नियम डावललेले आहात, ते नियम दुरुस्त करा, भरती नियमात आणा, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू. आणि जर एवढं सुद्धा तुम्हाला होत नसेल, आम्ही केलेले आरोप तुम्हाला मान्य असतील किंवा नसतील मान्य, मान्य नसतील तर तुम्ही मीडियासमोर, आमच्या मीडियासमोर या, आम्ही तुमच्यासमोर येतो पुराव्यासकट. तुम्ही कसं मागासवर्गीयांवर अन्याय केला, तुम्ही कसे नियम डावललेत, तुम्ही कसे कायद्याचं पूर्णपणे उल्लंघन केलं हे तुम्हाला दाखवतो. जर तुम्ही दोन ते तीन दिवसात तुम्ही पूर्णपणे शिक्षक भरती नियमात करण्याचा निर्णय जाहीर नाही केलात तर लाखोच्या घरात आम्ही पूर्णपणे उमेदवार रस्त्यावर उतरू. कारण की आम्ही काय, आमच्या आईबापाने कष्टाने आम्हाला शिकवलंय, पोटाला चिमटा काढून आम्हाला शिकवलंय, आम्ही मेहनतीने पास झालेले उमेदवार आहोत आणि तुम्ही तुम्ही आमच्या आयुष्याची माती करू शकत नाही महोदय. त्याच्यामुळे शिक्षणमंत्री महोदयांना विनंती करते शेवटची, जर तुम्हाला विद्यार्थी रस्त्यावर उतरण्याची वेळ तुम्ही आणत असाल तर तुम्ही तुमचं वागणूक तशीच चालू ठेवा. आणि तुम्हाला वाटत असेल की तुमचं सरकार पुन्हा यावं आणि सगळं नियमात करावं तर पूर्णपणे शिक्षक भरती नियमात कशी होईल याचे तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांसमोर बैठक घ्या. आधीच तुम्ही दहा टक्के जागा कपात केल्यात, चार हजार आठशे जागा मुद्दमून राखून ठेवल्यात आणि त्यात पंचावन्न साठचा जाचक नियम काढून मागासवर्गीयांवर अन्याय केला. त्यामुळे कसे नियम लावायचे आणि कसे नियम सुधारवायचे आणि कशी नियमात शिक्षक भरती करायची याचा निर्णय लवकरात लवकर जाहीर करा, नाहीतर आम्ही हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरू याचं पूर्णपणे तुम्हाला जाहीर आव्हान करते. आणि तुम्ही घेतलेल्या सर्व निर्णयांचा, जो चुकीचे नियम आहेत सर्व निर्णयांचा पूर्णपणे जाहीर निषेध करते पूर्ण महाराष्ट्रातील TET, C T E T, T E T, TET धारकाच्या वतीने.